राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सध्या आम्ही आहेत शेनीत या गावाला, कारण त्यांची भात कापणी झाली ना, मग त्यांनी मदत करायला आलो आहे. आणि मग त्यांची भात कापणी एवढे एक दोन दिवसात झाली का आपल्याकडं पण येणार आहेत, कारण आपल्याकडं पण माणसं कमी आहेत ना, मग त्याच्यामुळे त्यांनी सहकार्य केला का मग ते आपल्याकडे येतील. आता आपण सकाळी सकाळीच भात कापायला आलो आहे आणि इकडली भात आपण लई ताठम्यात पहा आणि वातावरणसुद्धा ह्या एकदम निसर्गरम्य, कारण हा डोंगरदरीचा भाग आहे. मी मागच्या काही व्हिडिओमध्ये दाखवला होता. आणि आता भात कापायला आपण पुढे एकटाच आलो आहे आणि बरीच 7-8 किंवा 9-10 माणसं जमत आहेत. एवढी माणसं आता चहा पाणी झाल्यानंतर हळूहळू येतील. तर पहा, आता हळूहळू माणसं यायला सुरुवात झाली. ताडपत्रे पण इकडचं आणल्या ती. आणि ज्या भात आपली कापायची का नाही, ते एकदम असा ओहाळाच्याच काढाले आणि त्या ओहाळो एक छोटीशी केटी बांधली. या केटीचा उपयोग त्यांनी होतोय, एक पीक निघत आहे त्यांचा गव्हाचा आरामशीर. तर आता वावराच्या कडाला बसून थोडीशी चर्चा चालू आहे आणि या वावराच्याच कडाला इकडे एक विहीर आहे. बरीचशी वस्त्यांवाली इथूनच पाणी नेतात प्यायला. आणि भात कापायचा म्हणला ना मित्रांनो, तर विळं लावून घेणं लय महत्त्वाचं राहत आहे.
मी 200 दिलं. अरे म्हणलं
मग असा निसण्याला चांगलं विळं लावून घ्यायला लागतात
त्याला
हॅपी बर्थडे केला,
वागेल.
आणि ते ज्याला लावता येतात ना, ह्या काम त्याच करतोय विळं लावायचा.
हॅपी बर्थडे केला आणि दिलं 200. म्हणलं जाय जोडीदार चॉकलेट दी सगळ्यांनी होय.
मग आज घर नाही येणार का फिरून?
चला आता विळं लावून झालंच. आणि मग आता बरीचशी माणसं आता आल्या ती आणि आता जोरात भात कापणीला सुरुवात झाली. आता भात कापणीला आमच्या भागात सवंगणीसुद्धा म्हणतात. आता पोराही पण आमच्या बरोबरच आहेत, आदित्य आहे बा. तर आता ही जी भात कापणी चालू आहे ह्या वावरामध्ये, तर जवळजवळ 15 ते 16 माणसं आहेत, एकदम तरबेज भात कापणीसाठी, एकदम तरुण तडफदार गँग. आणि नेरी वक्ता पोत म्हणजे सकाळच्या जेवणापर्यंत बराचसा काम होत आहे आणि नंतरच नेरी. हे गोगार पार घामावून गेलाय बोले.
अरे मग आता या भात कापितो तेवढा झाला या.
तिकडे भाकरीची पाट्या
आता भाकरीची पाटी आल्या, भूक लागली, कावळं कोक सुटत पोटात.
आले आले भाकरीची पाटी तिबे तिबे तिकडे बांधावरून झाले बरं का.
हा ना, हा मग तिथं गामाना त्या होऊन गेलो, 12 वाजलंच मग.
ती बाय आले भाकरीची पाटी घेऊन चाल. बारा वाजलंच काय चालू होईल तुम्हाला सर्व कायमची.
हा नाही सवय आहे बा.
फार डोक्यावर तेल गळ सुटलाय बा.
अरे मग आता घाम आता उन्हामध्ये माझा भात कापायचे, मग काय करतो.
हा तर मित्रांनो, 12 वाजेपर्यंत आपण बराचसा भात कापून टाकलाय आणि आता जेवायचे. आणि हे जेवण आज रानामध्येच आहे, झाडाखाली किंवा एखाद्या वावरामध्ये. आणि आखी हात धुया वळव आल्या ती. ए अरे, हे पाणी काय ना गडूळ झाला एवढा?
अरे ह्या वरच्या वर पाणी त्या पाट पाट काढतात ना.
पाठ काढ रे.
हा.
मग आता झाडाखाली जेवायचा ना?
हा, तू जाम झाडाखाली जेवू ना आता.
बर, बाकीची माणसं नाही आले अजून हात पाय धुवा इथं?
नाही, आता येतात ना आता. हा, इकडून मास्तर आला काय?
तर आता आपला जेवण आलंय का नाही, मग आपण आता जेवण घेऊ. चालाय वाढायचं काम. उसळ, भात, भाकरी आणि आमची काही मित्रमंडळी बसले जेवायला इकडं या झाडाच्या सावलीला. आणि भात गोळा करायसाठी, भाताची वजी न्यायसाठी गोंटी, काही खराटं, काही टप, हे सगळं साहित्य आलं आहे. आणि जेवणानंतर थोडा पाणी कमी आला होता ना, आणि त्याच्यामुळं मग हे बायनं आणलं आहे हंडा भरून.
आलता का साहेब?
तिकडे विहीर दाखवली होती मगाशी पा तिथून.
तिकडे गेलाय.
तर मग आता एवढी मंडळी आम्ही या झाडाखाली इकडं सावलीला थोडासा पाणी पिया बसलोय. जेवण झाल्यानंतर थोडीशी विश्रांती,
आपल्या शेळ लागले यांच्या पुढे.
काही गप्पा गोष्टी, टिंगलटवाळी आणि हसून खेळून काम करला ना मित्रांनो, तर दिवस पण आनंदात जातोय आणि काम पण मस्त होत आहे.
हिनं शिकवलंय सगळं. नाही नाही, ही जी पुढे पुढे बोलत आहे. तिच्या बाकीच्या बायांना हात घालून घेणार.
तशाच पद्धतीनं सगळा हसून खेळून सगळीच तरुण तडफदार गँग या भाताच्या सवंगणीसाठी आज 15 ते 16 माणसा. आणि मग नंतर जेवण झाल्यानंतर मग ज्या काल भात कापला होता ना, ते आता त्याच्या पेंड्या बांधायचं काम चालू आहे. आणि बाकीची गँग गोळा करते, म्हणजे पेंड्या बांधायसाठी यांगा करणे म्हणतात त्याला. आणि बाकीची गँग पेंड्या बांधतात. तर जवळजवळ आता निम्म्या वावराचा भात गोळा करता आणला आहे, म्हणजे पेंड्या बांधून टाकल्यात. कारण एवढी गँग असलो झटपट काम होतं एकदम आणि अतिशय हुरूपमध्ये काही पेंड्या एक जागी गोळा करून ठेवतात. तर प्रत्येकाला अशी कामं ह्या वाटून दिली राहतात. आणि यानंतर ह्या पात आपली बडवायची, म्हणजे त्या पेंड्या झोडून घ्यायच्यात, दाणं पाडून घ्यायचं. आणि वातावरण एकदमच निसर्गरम्य मित्रांनो.
आणि आता ही जी ताडपत्री आणली, बरीचशी मोठी ताडपत्री इथंच आथरून आणि याच्यावर ह्या भाताच्या पेंड्या जोडून घ्यायच्या. एकदम मोठी ताडपत्री ती इकडं आथरायचं काम चालू आहे. आणि बाकीची जी गँग आहे ती पेंड्या वाहतात, त्या पेंड्या आणून ह्या ताडपत्रीवर टाकायच्या. आता पहिले लोक खळं करायची, पण मग आता ह्या ताडपत्र्या जसं काही फिरतं खळं. चला आता त्या भात एवढाही होऊन झालाय, पहा वावर पूर्ण रिकामा केलाय ना. मग आता थोडा वेळ पुन्हा एकदा पाणी पिऊन आणि मग भात बडवायचे. आणि त्या भात बडवायसाठी त्या ताडपत्रीवर एक अशी लोखंडी घोडी म्हणतात त्याला, म्हणजे घडोशी टाईप राहते, जसा टेबल, का त्याच्यावर अलगद वर पेंड्या जोडायच्या, म्हणजे दाणे एकदम खाली पडतात. तर आता ही भात जोडणी चालू झाली आणि ताडपत्रीच्या साईडना त्या पेंड्या रचून ठेवल्यात अशा. तर आता किती वाजेपर्यंत उरकल हे सांगता येणार नाही मित्रांनो, पण लवकरच उरकल, कारण भरपूर मंडळी आहे. चला अतिशय जोरदार पद्धतीनं हे काम चालू आहे, कारण आता जवळजवळ पावसानं विश्रांती घेतली आणि पाऊस थोडासा वातावरण असलं थोडी कामाची धावपळ होते, पण आता पावसानं विश्रांती घेतल्यामुळं आरामशीर काम चालू आहे. आणि भात जोडून झाल्यानंतर जे खरटा आणलं होतं मगाशी शिराई टाईप, तर त्या भातात काही घाण पडते, ती घाणसुद्धा बाजूला काढायला लागते. त्याच्यासाठी दोन महिला दोन बाया ह्या स्पेशल राहतात. आणि इकडं दोन गडी उडवा लावायसाठी, म्हणजे ज्या जोडलेल्या पिंड्यात ते एकदम व्यवस्थित रचून ठेवायसाठी गोल असा उडवा लावायला लागतोय. हे बा. आणि पुन्हा संध्याकाळनंतर 5 वाजता चहा आणला आहे. आता चहा पियाचं काम चालू आहे. तर ह्यासुद्धा वावरातच मस्तपैकी. चला ती बाय आता चहा देते आणि स्पेशल दुधाचा चहा, म्हणजे थोडा फ्रेश होत आहे आळस उडण्यासाठी. हा पहा स्पेशल दुधाचा चहा. तर या चहाबरोबर पार्लेजी बिस्किट प्रत्येकाला एक एक पुडा.
आणि मस्त आता चहा पाणी चालाय.
त्या दोन राहिल्या त्या तिकडे. सुटलत नाही तिला पण.
कप फेकून हाणायचा नाही गाणं घेतला का?
तर असा मधून मधून थोडासा नाश्ता, चिया ह्या लागत आहेत मित्रांनो.
शकीला नाही बिस्किट कानू.
या चिया प्यायला मित्रांनो. आणि मग पुन्हा चिया झाल्यानंतर पुन्हा एकदा आपली मंडळी सगळी पुन्हा एकदा नव्या जोमाना भात बडवण्यासाठी तयार झाली. तर आता थोडा भात राहिला आहे आणि जवळजवळ आता भात पूर्ण म्हणजे बडवून झालायच, पण आता संध्याकाळसुद्धा होत आले. फक्त डोंगरांवरून दिसतंय पहा. आणि यानंतर पुन्हा आता ती भात उपणायची क्रिया ती कशी राहते ती सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर पहा, अशा पद्धतीनं आता भात उपणणे ही सुद्धा एक कलाच राहते, ती शक्यतो कोणालाही नाही जमत मित्रांनो. आणि त्यानंतर ह्या सुपाट मारणे, तर सुपाट मारणे म्हणजे जी भाताची धार उपणली जाते, थोडाशी हवा कमी राहते का नाही, मग त्याच्यातली घाण उडवण्यासाठी आणि हे काम करतात आमचं धिंदळे सर. हे पहा, एकदम म्हणजे चतुराईना आणि चलाकीना भात उपणायचा काम. आणि दोन दाजी सुपाट मारतात, म्हणजे त्याच्यातला केर कचरा सगळा साईडला उडून जातो. हे पहा, एकदम छान अशी ही पण क्रिया. तर बराचसा भात अजून आपल्याला उपणायचे आणि ते त्यानंतर वजी घरी न्यायला लागतील. जवळजवळ आपल्याला आता संध्याकाळ झाली आणि आपण टॉर्च लावले म्हणजे बॅटरी उजेडासाठी. आणि उपणायचा पण आता एक 10 ते 15 मिनिटात पूर्ण होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही भात कापणी आमच्या भागात चालते आणि आमच्या शेतकरी राजाला हे भात काढेपासून तर घरात जाईपर्यंत किती मेहनत लागते ना, हे थोडक्यात हे व्हिडिओ पाहून आपल्या लक्षात आलाच असेल मित्रांनो. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवायचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.